ताई समोर एक फोटो.
योगिता ताई आगे बढ़ो.
कमल हमारा लकी है, जीत हमारी पक्की है.
भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचे दहिसर विधानसभेमध्ये सहा पूर्ण वॉर्ड आणि तीन अर्धे वॉर्ड असे माझे उमेदवार आहेत. टोटल नऊ उमेदवार हे भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे आहेत. त्यापैकी आमचे योगिताताई पाटील ह्या वॉर्ड क्रमांक आठच्या आमच्या उमेदवार आहेत. ह्या वॉर्डचं नेतृत्व आमचे हरीश छेडा यांनी केलेलं आहे. आमदार म्हणून ह्या विधानसभेमध्ये ह्या वॉर्डामध्ये काम करत असताना विकासाच्या ह्याच्यावरती आज आम्ही लोकांकडे आव्हान करायला आलेलो आहोत की येणाऱ्या पंधरा तारखेला भारतीय जनता पार्टी शिवसेना आर पी I महायुतीच्या उमेदवार योगिताताई पाटील ह्यांना बहुमोलाचे मत देऊन आपण सर्वांनी जिंकायचं आहे. आणि त्यासाठी ह्या <clears throat> Devidas रोडवरती आम्ही जी कामं केलेली आहेत, त्याचबरोबर देवीदास रोडचं जंक्शन आहे तिकडे हायमास लावायचं काम असेल, ह्याच देवीदास रोडच्या बाजूला क्लब ॲक्वेरियाच्या बाजूला पंचवीस हजार स्क्वेअर फूटची आर्ट गॅलरी तयार केलेली आहे. कोस्टल रोडला डायरेक्ट एंट्री देवीदास रोडवरनं दिलेली आहे. त्याचबरोबर जे आम्हाला एल आय सी आणि I C कॉलनीचं पाणी हे आमच्या देवीदास रोडच्या जंक्शनवरती येऊन डी एन म्हात्रे रोडला जात होतं, त्याचे कलवट बनवून एक वनविहारच्या इकडनं आम्ही वॉटर ते डायव्हर्ट केलं. दुसरं आम्ही डी एन म्हात्रे रोडवरून तो कलवट बनवून डायरेक्ट पाणी नाल्यात सोडलं. अशी अनेक विकासाची कामे कामं केलेली आहेत. आज आपणास माहिती असेल की अहिल्यादेवी होळकर इतकं सुंदर गार्डन इकडे बनवलं आहे. आता ओम शांती गार्डनची प्रोटेक्शन वॉल, त्याचप्रमाणे वनविहारमध्ये आज मुंबईतलं पहिलं वनविहार आहे की ज्या वनविहारमध्ये एस टी पी प्लांटचं पाणी हे संपूर्ण झाडाला दिलं जातं आणि साडेतीन हजारापेक्षा जास्त झाडं ही वनविहारमध्ये लावलेली आहेत. बाजूला एम सी एफचं ग्राउंड आहे. असं हे विकास विकास विकास. गोपीनाथ मुंडे स्टेडियम आहे, भगवती हॉस्पिटल आहे. विकासाच्या माध्यमातून आज आम्ही मतं मागतोय आणि योगिताताई ह्या भरघोस मताने निवडून येणार ह्यात तीन मात्र शंका नाही आणि मुंबईचा महापौर हा महायुतीचा होणार आहे.
आपला प्रचार प्रसार आज वॉर्ड क्रमांक आठ जी आपली आज प्रचार डोर टू डोअरची फेरी होती, आज आपण अ, अयप्पा मंदिरपासून सुरू केलेली आहे आणि आज आपण इथे अ, कोणतं वैशाली आणि इथे आपण समाप्त करत आहोत. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती होते, आपण पण इथे उपस्थित होतो की चांगला प्रसि प्रतिसाद होता, कारण का हे सगळं आहे आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली, तसेच आमचे खासदार पियुषजी, तसेच आमचा सर्वात मोठा जो वाटा आहे तो आमच्या आमदार मनीषाताई चौधरीजींचा आणि आमचे पूर्व नगरसेवक ज्यांनीही इथे पूर्ण विकास कामाची जी गंगा केलेली आहे, त्याच्यामुळे इथे चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि हे सगळ्या माझ्या भगिनी इकडच्या आमच्या आहेत, त्यांनी सुद्धा मला आशीर्वाद देऊन आज इथे अ, सांगितलेलं आहे. तर मी इतकंच सांगू शकते की जे ज्या प्रकारे आमदार ताईंनी काम केलेले, आमच्या मनीषाताईंनी केलेले आणि आमच्या हरीश छेडाजींनी केलेले आहेत, त्याचीच विकास गंगा म्हणून आम्ही पुढे काम सुरुवात राहू.
तुम्ही
ज्या प्रकारे आम्ही आता एल I सीमध्ये वगैरे गेलेलो, तिथे पाण्याची थोडी समस्या आहे, तर ती आम्ही त्यांच्याकडून समजून घेतली. काही मध्ये कोणाच्याकडे जिथे बाहेर आम्ही गेलेलो तिथे थोडे डेब्रीज वगैरे आहेत, त्यांचं म्हणणं होतं का ताई हे साफ करणं जरुरी आहे. ज्या बिल्डिंग्समध्ये आपण जातो त्या बिल्डिंगवाल्यांना स्वतःसाठी काय नको, पण जे लोकल ज्या रोडवरती जे काय होतं, आम पब्लिकला जे चालायसाठी किंवा त्रास होतो किंवा स्वच्छता पाहिजे, त्या त्याच्यासाठी त्यांची ती मांग आहे आणि हाक आहे. तर त्यामुळे आम्ही ती क- म्हणजे स्वीकारलेली आहे आणि आम्ही सांगितलं की जसं होईल तसं आम्ही तुमच्याकडे येऊन ती पूर्ण करू.